SANGLI महानगरपालिकेकडून आगमन आणि विसर्जन मार्गावरील रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात. सांगलीतील रस्ते गणेशोत्सवापूर्वी होणार खड्डेमुक्त. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर SANGLI महानगरपालिकेने आगमन आणि विसर्जन मार्गावरील रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या सूचनेनुसार महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून खड्डे बुजवण्याचे काम युद्धपातळीवर हाती घेण्यात आलेलं आहे. या अंतर्गत महापालिका क्षेत्रात चारही प्रभागातील प्रमुख आगमन आणि विसर्जन मार्गावर पडलेले खड्डे खडी आणि मुरुम टाकून त्यावर रोलिंग करून रस्ते खड्डेमुक्त करण्यात येत आहेत. गणेशोत्सवापूर्वी सर्व आगमन विसर्जन मार्गावरील रस्ते खड्डेमुक्त होणार असल्याचं आयुक्त सत्यम गांधी यांनी म्हटलेलं आहे.
अ, गणेशोत्सव सर- साठी जे काही मुख्य रस्ते आहे, कुपवाड किंवा मिरजेत किंवा सांगलीत सगळ्या ठिकाणी पॅचवर्कचं काम सुरू आहे. कारण पाऊसमुळे आम्ही डांबरचा पॅचवर्क करू शकत नाही, परंतु डब्ल्यू बी एम आणि मुरमाची पॅचवर्क करून अ, रोडचा सुव्यवस्थित करण्याचे काम चालू आहे. गणेश भक्तांना काय आव्हान राहील तुमचं?
Bureau report, S B N Marathi, Sangli.